हाँ, ये रो रहा है, मैं जा रहा हूँ तो.
एक मिनट रोता हूँ.
मामी ना बनवाई पड़े ना. मामा आपके भी ले लिए, हम लोग भी लाएंगे ना मामी.
अच्छा, आओ शादी में इतना करो मेरे लिए.
दारू देखो, सस्ती दारू.
प्रदीपनी मला तांदूळ वगैरे दिलेत आणि <laughs> एवढा बोचका कसा घेऊन जाणार, मला त्याचं टेन्शन आलंय. मित्रांनो, मी आता निघालो इथून. इथली जी लोक आहेत ना, ज्यांनी थर्ड AC मध्ये जो तिकीट काढलंय, ती लोक स्वतःला काय समजतात काय माहिती. खूप ॲरोगंट लोक आहेत आणि एकदम घाण, एकदम घाण. नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि UPच्या चौथ्या दिवसात तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. सकाळची गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंगची सकाळ सकाळ झाली आहे, मॉर्निंग झाली आहे, गुड मॉर्निंग झाली आहे. 8 वाजलेत, 8:30 वाजलेत आणि प्रदीपनी मला केळी आणि आंबा आणून दिलाय. नाश्ता हा टेम्पररी आहे, बाहेर जाऊन आम्ही आता करणार आहोत. सो बघूया आता प्रदीप कुठं नेतोय. चौथा दिवस, माझा शेवटचा दिवस UPमधला. आज 5:30ची संध्याकाळची ट्रेन आहे. सो जाऊया, समोसा वगैरे खाऊ बाहेर जाऊन. प्रदीपला बोललो की यूपी में कुछ अलग यूपी स्टाइल का नाश्ता है तो बताओ. बोलते क्या है, ऐसा कुछ नहीं है, देखते हैं मार्केट में जो कुछ मिलता है वो खाएंगे. उससे पहले ये आम और केला ख़त्म करते हैं और हमारे ब्लॉग को शुरुआत करते हैं. सो चला जाऊया खाली नाश्ता करून. केळं आहे. सो केळा खायच्या आधी पाणी प्यायला हवं होतं मला, कारण मग मी उठलो आणि पाणीच नाही पिलं आहे, बरोबर नाही. एक ग्लास पाणी प्यायला पाहिजे. प्रदीपला सांगतो, प्रदीप पाणी नाही तर मी खालीच जातो. एक काम करतो, मी खालीच जातो खायला. चला खालीच आपण जाऊया. अगोदर केळी खाल्ली, आंबा आणि आता अननस, आपला डाळिंब दिला सोलून मला. आणि या बाजूला UPची फेमस एक स्वीट डिश आहे, ह्याला मठ बोलतात, मठ. तर सेम खाजा कसा असतो तसा लागतोय, तरी खाऊन दाखवतो तुम्हाला एक मी. एक नंबर आहे, मला आवडलं, मस्त आहे. नवीन सोफा <clears throat> set केलाय प्रदीपला. सासूरवाडीवरनं जो सोफा आलेला आहे ना, तो सेट केला आता, आणि बेड वगैरे सगळ्या गोष्टी. ये 5वीं कक्षा में पढ़ता है, खाली गेम खेलता है, पढ़ाई नहीं करता. शायरी वगैरह सब कुछ याद करता है लेकिन पढ़ता नहीं. ये देख कैसे मार रही है.
पता है आईफोन की डिस्प्ले कौन बनाता है? जमजम.
सैमसंग, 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 सैमसंग.
हाँ, आईफोन की डिस्प्ले.
ये
सैमसंग ना मिसाइल.
तो ये लड़के लोग कब से खेल रही है इधर. देखो देखो कितना बड़ा है, देखो ये देखो ये. <laughs> गाईज, पपई खायला या.
काय?
पपई खाऊ
पपई ओ पपई.
खाऊ. सो गाईज, आता मी जेवायला बसलोय आणि चपाती आहे, डाळ, ही बटाट्याची भाजी आणि याच्यामध्ये मिरची वगैरे आहे, तिखट आहे आणि भात. सो जेवूया पटकन आता. सो तुम्ही पण जेवायला या, मी पण जेवतो. हा वर बसलाय घोडा. जेवायला या. पुन्हा वर आलो मी जेवायला बसायला, म्हणजे टेबलावर बसलोय आणि बाहेर जाणार होतो आम्ही ॲक्च्युली, पण प्रदीपला सकाळपासून काम आहेत, सो मग आम्ही नाही चाललो घरातनं. आता बघू दुपारी, ऊन जास्त आहे म्हणून बाहेर फिरत नाही. किती जाना है प्रदीप अभी?
शाम को चलेंगे मार्केट घूमने.
शाम को? मैं तो अभी जाने वाला हूँ 5 बजे.
दोपहर में.
तो दोपहर में. गाईज, आत्ताच जेवलोय, 12:30 झालेत आणि बाहेर आलोत घराच्या. एवढं प्रखर कडक ऊन आहे की डोळेसुद्धा उघडत नाही. खूप भयंकर ऊन आहे या साईडला, खूप भयंकर. म्हणून प्रदीपने मला बाहेर नेलं नाही. तो बोलतो तू पण उन्हात जाऊ नकोस, मी पण जात नाही. आणि त्याच्यामुळे आम्ही कुठे गेलो नाही. नाहीतर आज सकाळी कुठेतरी जायचा प्लॅन होता बाहेर. आणि प्रदीपच्या घरचे पण, त्याचा भाऊ पण, सगळेजण मला बोलवते की और 3-4 दिन रुक जाता तो काशी बनारस वगैरे करके जाते. तर मी त्यांना बोललो की नेक्स्ट टाईम येईन. मला पण ॲक्च्युली बनारस वाराणसीला फिरायची खूप इच्छा आहे, खूप आधीपासून इच्छा आहे. पण बघू आता नेक्स्ट टाईमला कधी इकडे येणं झालं तर मग नक्कीच येईन मी. आणि त्याच्यामध्ये काय झालं आहे की ह्यांच्याकडे आपल्याकडे कसं लग्नानंतर तिखट जेवण करतात आपल्या घरातल्या कुटुंबात, म्हणजे फॅमिलीमध्ये जेवढे मेंबर्स असेल त्यांच्यासाठी. सो इकडे पण तसंच आहे. आता 4 दिवसानंतर लग्नाच्या मुलीच्या घरचे मुलाघरी येतात आणि मग त्यांचं नॉनव्हेजचं जेवण असतं, म्हणून ते 70-75 किलो मटण आणि बाकीचं कोंबड्या, दारू, सगळं सगळं या गोष्टी असतात. सो मला ते बोलवते की और थोडा रुक जाता तो अच्छा रहता, सब घूमता, रील वगैरे व्हिडिओ वगैरे बनाता. माझी तर खूप इच्छा आहे थांबायची, फिरायची खूप इच्छा आहे. मला खूप जास्त आवडतं फिरायला, पण ठीक आहे आता काय करणार. आता मी थोडंसं झोपतोय कारण संध्याकाळी मला ट्रेनमध्ये जागायला लागेल. सो मग आता थोडं झोपून घेतो, झोप पण आली आहे मला. नाहीतर मग एडिटिंग करतो, काहीतरी करतो, पण घराच्या बाहेर नाही जाऊ शकत कारण खूप जास्तच ऊन आहे, जास्त म्हणजे अति ऊन आहे, अति. आणि हे सगळे बेड्स, कॉट हे सगळे भाड्याने मागवलेले वाटतं लग्नासाठी. सो ते आता घेऊन जाणार आहेत म्हणून ते अरेंज केलेत एका ठिकाणी. सो या, ही प्रदीपची आत्या आहे दादीजी. कालच्या व्हिडिओमध्ये ह्यांना आपण डान्स करताना बघितलं. मस्त नाचतात, बहुत अच्छा डान्स करते आप.
खाना खाया?
हाँ भाई खाए। हम उधर ही रहता, बम्बई अब घर रहता है।
हाँ, किधर रहता है मुंबई में?
हाँ, और बम्बई अंधेरी।
अंधेरी, अंधेरी मध्ये राहतात.
हाँ, अंधेरी पंप हाउस जो हाईवे के और ये पंप हाउस में।
अच्छा, उधर रहते हैं क्या आप?
हाँ,
तो आप कितने दिन के लिए आई इधर अभी?
अभी उसकी शादी तक रहेगा.
अच्छा, उसकी शादी.
हाँ, हमारा घर इधर है बाबा.
हाँ हाँ. अच्छा, त्यांचे पण नातेवाईक आहे, त्यांचं पण लग्न आहे, त्यासाठी ते आलेत. अजून थांबतील थोडे दिवस. ठीक है, आज मेरा तो ट्रेन है, मैं जाने वाला हूँ आज.
जा बा भैया, ऐसे ही भूटान के संगे आए हैं पर साल, वो सही बड़ा हमें दादी दादी बहुत निक मलाई बोल रहे हैं बेटवा.
हाँ हाँ. अच्छा, भूटान जी बोल रहे थे मुझे कि रुक इधर करके और वो काशी वाराणसी वगैरह घूम के आते, लेकिन मेरे को छुट्टी नहीं है ना अभी.
हाँ हाँ भैया, भगवान करे बेटवा सब सुखी रहे.
हाँ
सब मेरा भतीजा का लड़कियाँ हैं लोग.
अच्छा, ठीक है, चलेगा.
हाँ चल.
गाईज, आता जेवून बसलेलो इकडे आणि झोपायचं होतं, एडिटिंग पण करायची होती, पण माझी इकडे फुल सोय आहे. इकडं पुन्हा मला मठ वगैरे खायला आणलाय, कारण मला ते आवडलं होतं. हे सगळेजण एकदम मस्त सोय करतायत. सब बोल रहे हैं कि घर पे मत जाओ और थोड़ी देर रुको, लेकिन छुट्टी ही उतना है हमें और ऋषीला जायचं आहे बाहेर, त्याच्यामुळे मग मला निघावं लागतंय. सो तुम्ही पण या मठ खायला. सो गाईज, आता दुपारचे 3 वाजलेत बरोबर आणि 5ची ट्रेन आहे माझी. सो आता अर्ध्या तासात मी इथून निघतोय आणि चेंज वगैरे करतोय, बॅग वगैरे सगळं पॅक करायला घेतली आहे आता आणि कपडे चेंज करतो आणि तुम्हाला भेटतो. माझ्यासाठी इकडे जेवण बनवत आहेत डब्यासाठी. क्या क्या बनाया है? किस किस चीज़ का सब्जी बनाया है? आलू का सब्जी और पराठे बना रहे हैं, बन रहे हैं इधर अपने लिए. सो भाई भी एकदम लगे हुए हैं काम पे. तिथली खासियत आहे, सगळ्यांना जेवण बनवता येतं. आपल्याकडं जरा कंटाळतात पोरी जेवण बनवायला, पण इकडं अगोदरच त्यांना सगळं शिकवलं जातंय. मिरचीचा ठेचा टाकलाय आता मस्त आणि <clears throat> कांद्याची फोडणी, बटाट्याची भाजी बनते. आणि मला आता प्रदीपने खाली बोलवलं होतं, त्याचे वडील आणि भाऊ वगैरे बोलतायत. प्रदीप सुद्धा स्वतः बोलतोय की तांदूळ वगैरे घेऊन जा. 20 किलो तांदूळ कुठनं घेऊन जाऊ मी, एवढं वजन कसं घेऊन जाऊ मला तेच कळत नाही. आणि मला तूप न्यायचं होतं ॲक्च्युली घरी, पण आता अवेलेबल नाही होणार. प्रदीप मला बोलतोय की तू अगोदर बोलला असतास तर मग काहीतरी केलं असतं, कुठनं तरी आम्ही अवेलेबल केलं असतं. पण आता बघूया, आईनी पण सांगितलं तूप आणायला, म्हणजे मी तिला फोन करून सांगितलं की तूप वगैरे चालेल का. सो आता कुठून अवेलेबल होते, काय होते, कसं काय होते ते बघूया. आणि खूप उशीर झाला आहे आता, 3:30 झालेत आणि लवकर निघायला लागेल.
बाय बाय आयुष, मिलते हैं मुंबई में. नाटक नाटके है, नाटके एक नंबर. मेरी विदाई हो रही है क्या? चल, संदेश मामा भी मामी भी लाएंगे, हमारे लिए भोजन बना रहे हैं संदेश जी.
मामी ना बनवाई पड़े ना। मामा आपके भी ले लिए, हम लोग भी लाएंगे ना मामी.
अच्छा, आओ शादी में, इतना करो मेरे लिए. कब होगा कि कुछ पता नहीं, 2 साल 3 साल. ये भी आएगा, ये उधर ही रहता है. चीयर्स. क्या पी रहा है? दारू.
दारू दारू देखो, सस्ती दारू.
दारू, सस्ते नशे. हा पाणी आहे ना तिकडनं लावलंय यांनी, बेसिंग मधून पाणी लावलंय नळातून. नल से पानी लगाया और इधर आया एक्टिंग करने. नहीं नहीं, अभी मैं रुक रहा हूँ, अभी रुक रहा हूँ मैं.
ठीक है.
<laughs>
डोरेमोन मुझे कहते तो इसको सबक सिखाता हूँ.
चला चलो गाइस, निकलते हैं अभी घर के लिए, घर के लिए, मुंबई मुंबई.
मुझे क्या निकलते हैं घर से. पब्लिक निकाली.
चला खाली जाऊया आता आणि जेवण आता डब्यात भरतील, रेडी होईल. ये रो रहा है, मैं जा रहा हूँ तो
एक मिनट रोता हूँ अभी.
अभी रुको, अभी देख पानी कैसे लगाएगा. हाँ आएंगे ना.
मम्मी पर हम लोग नहीं आएंगे.
क्यों, तुम इधर ही रहते हो ना?
नहीं आएंगे. हाँ,
इसको 2 दिन से सुसु नहीं हुई है इसलिए रो रहा है. सो गाईज, आता प्रदीपने मला तांदूळ वगैरे दिलेत आणि <laughs> एवढा बोचका कसा घेऊन जाणार मला त्याचं टेन्शन आलंय, कारण माझी एक बॅग आणि मी जिंदाबाद सलामत. बॉलिंग करूया आपण, बॉलिंग. काय नाही, चल चल, तेरे को कुछ नहीं आता. डालू? ये डालतो, देख. गाईज आता थोडंसं खातोय भाजी आणि पराठा आणि निघतोय, कारण ऑलरेडी 4 वाजून गेलेले आहेत आणि आपली ट्रेन आहे आता लगेच. मित्रांनो मी आता निघालो इथून आणि सगळ्यांना नमस्कार केला, निघालो. चलो आते, बाय बाय.
क्या है?
सो गाईज, आता मी आलोय जंघई स्टेशनला आणि प्रदीप मला घेऊन आलाय आणि दुसरा एक त्याचा मित्र आलाय. सो त्याच्या हातात बघा दोन बॅग आहेत, एक जेवणाची आहे आणि एक तांदूळ दिलेत मला. सो मी त्यांना बोललो, खूप जास्त आग्रह केला की काय नको वजन वगैरे घेऊन जायला इथून, पण काय ऐकत नाही. सो आता 4:45 झालेत, आता 20 मिनिटात ट्रेन येईल आमची. सो चला जाऊया. सो गाईज, स्टेशनला खूप जास्त गर्दी दिसते मला लोकांची. ऐसा क्यों प्रदीप?
जाने का सीजन है ना.
आने का सीजन भी होता है ना यही वाला?
आने का भी होता है, जाने का भी होता है.
अच्छा, दोनों सीजन भी है, तभी इतना गर्दी है. इधर ही आएगा शायद, इधर तो स्लीपर लगता है.
तुमचा सामान आहे.
हाँ, तुमचा सामान आहे, तुझा सामान आहे.
<laughs> तुझा सामान आहे.
हां, आणि
ट्रेन मध्ये थांबव अँड <laughs>
हां, ट्रेनमध्ये थांबू. बिचारा माझ्यासाठी एवढा आलाय सोडायला. बहुत अच्छा लगा प्रदीप, आपके गाव में बहुत मजे किए.
तुम घूम ही नहीं पाए भाई, चले गए 2 दिन में.
हां, ते तर झालं, फिरलो तर नाही आम्ही, पण ठीक आहे, लग्नात आम्ही मजे केले खूप जास्त. प्रदीपची मेहंदी अजून उतरली नाही. सो गाईज, आता मला सीट भेटली आहे आणि प्रदीप मला शेवटपर्यंत ट्रेनमध्ये बसवण्यापर्यंत आला होता आणि खूप छान वाटलं प्रदीपच्या घरी. खूप छान सोय केली त्यांच्या घरच्यांनी, सगळीजणं चांगली आहेत त्यांच्या घरची. पण निघताना <laughs> मी कोणाचं तोंड बघितलं होतं I don't know. Seat मला विचित्र भेटली आहे आणि ही सीट कोणालाच नको असते. दाखवतो तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने. ही सीट मला मिळाली, ही अप्पर साईड अप्पर आहे. ॲक्च्युली माझी साईड लोअर आहे 71, पण खालती तो एक माणूस बसला आहे आणि तसं पण मला खाली नाही बसायचं आहे आता, कारण खालती जर बसलो तर मग वाट आहे, कारण कोणी येऊन मग दादागिरी करतं किंवा ते दरवाजा 10 वेळा उघड बंद उघड बंद असतो, त्याच्यामुळे मग मी वरतीच सेट झालो आहे. आणि ठीक आहे, जाऊया आता घरी. कधी घरी पोचतो असं झालं आहे, कारण वजन खूप जास्त आहे माझ्याजवळ. उद्या रात्री 11:30ला मी पोचणार LTTला, पण मी 10 वाजताच ठाण्याला उतरून जाईन, कारण मग ठाण्यावरनं मला नेरूळ मिळेल लोकल, आणि मग म्हणजे पनवेल मिळेल. मग मी नेरूळला उतरून मामाला वगैरे कॉल करीन आणि मामाकडेच वस्तीला राहीन. बघूया कसं काय होतंय, तुम्हाला अपडेट्स देत राहतो. जातानाचा काय मी व्लॉग नाही बनवणार आता, डायरेक्ट आपण मध्ये मध्ये काही घेता आलं तर घेऊ, नाहीतर मग डायरेक्ट स्टेशनलाच भेटूया उद्या रात्री. गाईज, थोडासा जेवलो, जास्त जेवायची काही इच्छा नाही. आणि देवा शपथ सांगतोय, कधी हा ट्रेनचा प्रवास संपतोय मला ते झालंय. एवढा खराब एक्सपिरियन्स ना. सगळ्यात अगोदर म्हणजे तो दरवाजा 17 फेरी उघडतोय, 17 फेरी. ॲक्च्युली सीट माझी खालची आहे, मी बोलायला पाहिजे होतं पण मी गप्प बसलो, काही बोललो नाही. पण ठीक आहे, मी वर आहे एका कोपऱ्यामध्ये.
आणि माणसं तर एवढी बेकार, एवढी बेकार ना, खूप खूप खराब एक्सपिरियन्स मला. इथली जी लोकं आहेत ना, ज्यांनी थर्ड AC मध्ये जो तिकीट काढलंय, ती लोकं स्वतःला काय समजतात काय माहिती, की ज्यांनी एअरप्लेनची तिकीट काढली त्यांना असं वाटतंय. खूप ॲरोगंट लोकं आहेत आणि एकदम घाण, एकदम घाण. जाताना जो मला एक्सपिरियन्स होता ना, येताना बिलकुल नाही. गाईज, आता जेवलो, एकदम खराब जेवण ट्रेनमधला, एकदम खराब. 2-3 घास खाल्ले आणि फेकून दिले, म्हणजे पैसे फुकट गेले असं वाटले, फुकट गेले. गाईज, आता मी आलोय बुरहानपूरला. बुरहानपूर म्हणजे तोच शहर जो छत्रपती संभाजी महाराजांनी लुटला होता आणि हिस्टॉरिक प्लेस आहे. इकडे यायचं होतं मला बरेच दिवसांपासून फिरायला. सो एक दिवस नक्की मी इकडं हा एरिया जो आहे तो एक्सप्लोर करायला येणार आहे. So guys, finally I am here. मी बेलापूरला पोचलो आहे. रात्रीचे 11:30 11:45 झाले असतील आणि मामा मला न्यायला आला आहे. सो मी आज वस्तीला मामाकडे आहे. सकाळी लवकर जाईन घरी. मला आत्ताच जायचं होतं. डोकं पण खूप आऊट झालं आहे AC आणि सर्दी झाली आहे बोरिंगच्या पाण्यामुळे वगैरे. सो जाऊया आता. कोण आलाय सोबत?
हाय.
हाय हाय.
चलिए.
सो गाईज, आता आम्ही बेलापूरवरनं घरी जाताना मला भूक लागलेली, त्याच्यामुळे मग पिझ्झा हटमधून पिझ्झा घेतलाय आणि बंद होतं यांचं, तरी पण दिलाय बनवून. सो जो पाहिजे होता तो भेटलाच नाही. आता हे खाऊन जातो डायरेक्ट घरी आणि उद्या सकाळी मामा मला लवकर स्टेशनला सोड, स्टॉपवर.
किती वाजता? किती वाजता?
किती वाजता असेल तू कामाला?
मी 8:45.
अच्छा, 8:45 जाशील, मग उशीर होईल मला, सकाळी लवकर जायचं आहे.
तू कितीला? लवकर तुला सोडीन ना मी, सोडीन तुला लवकर.
गाईज, मला UPवरनं येऊन आता खूप जास्त दिवस झालेत. म्हणजे प्रदीपचं लग्न होतं मे महिन्यामध्ये 13 तारखेला, मी आलो तिथून 18 तारखेला. त्याच्यानंतर माझं काम एवढं होतं की आता जुलै महिना उजाडला आणि ह्या महिन्यामध्ये मी हा शेवटचा ब्लॉग आता अपलोड केला आहे आणि आता ब्लॉगचा एंड करतोय. खूप चांगला प्रतिसाद आला मला या UPच्या पूर्ण सिरीजला. आपल्या 5 ते 6 व्हिडिओ झाल्या आणि त्या सर्व व्हिडिओ प्रदीपनी त्याच्या स्टेटसला त्यांच्या माणसांसोबत शेअर केल्या होत्या. त्यांनी पण खूप छान छान कमेंट्स केल्या, व्ह्यूज पण खूप छान आले. त्यामध्ये आपले महिनाभर मिनी व्लॉग्स बंद आहेत, सो ते पण पुन्हा सुरू होतील. खूप जण विचारतात मला की दीपेश काय झालं आहे पुन्हा, पण मी खूप आळशी आहे, ब्रेक वगैरे घेतोय मी मध्ये मध्ये, ते नाही करायला पाहिजे ॲक्च्युली, बट आता पुन्हा सुरुवात होईल लवकरच. आणि प्रदीपच्याकडचं लग्न तुम्हाला I hope आवडलं असेल आणि आपल्या पद्धतीत आणि त्यांच्या पद्धतीत खूप जमीन आसमानाचा फरक होता.
आणि वेगळं लग्न होतं, वेगळा काहीतरी अनुभव अनुभवायला मिळाला. So that's it for the series. आणि एवढेच व्लॉग होते आपल्या प्रदीपच्या लग्नाचे. सो आवडले असतील तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन ब्लॉग्समध्ये. आता पावसाळासुद्धा सुरू झाला आहे, पावसाळ्यामध्ये फिरणं तर खूप होणार आहे, पण पेशंट्स पण तेवढेच वाढलेत, त्याच्यामुळं मेडिकलमधून हालता नाही येत आहे आणि सुट्टी नाही भेटत आहे. पण मी ट्राय करतो आहे व्लॉग्स पुन्हा शूट करण्यासाठी नवीन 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 ठिकाणी. त्याच्यामध्ये आपण फार्म हाऊसला सुद्धा गेलो होतो, तो एक आपला व्लॉग खूप छान झाला आहे. बघितला नसेल तर नक्की जाऊन चॅनलवर चेकआउट करा. सो भेटूया पुढच्याच अशा एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.